हॅलो नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते मी. तर बऱ्याच जणी म्हणल्यात मला की ताई तुमचं घर दाखवा आम्हाला. तर घर दाखवायची तर इच्छा नाही आहेत, कारण की आमचं भाड्याचं घर असल्यामुळं की छोटं आहेत. आणि बरेचसे मला असे कमेंट आलेले आहेत की ताई तुम्ही छान व्हिडिओ बनवतात, की मी पण तुमचा व्हिडिओ यूट्यूबवरती बघून बघून तसा मी व्हिडिओ बनवते, तर तुम्ही पण माझा व्हिडिओ सांगा की कमेंटमध्ये की मी कसा बनवला कसं नाही. तर मी आता तुम्हाला माझं घर दाखवणार आहे. तर हे आहे माझं घर, म्हणजे कलर वगैरे गेला आहे भिंतीचा, पण आहे व्यवस्थित. तर हे मी टी व्ही ठेवलेली आहेत आणि टी व्हीजवळ स्वामीचं मंदिर ठेवलेलं आहे की स्वामीचं मंदिर पण पहिले किचन वट्यावरती होतं, तर किचन वट्यावरती काढून सण इथे आम्ही टेबलावरती ठेवलेलं आहे. तर जागा नसल्यामुळं मग त्याच्यामुळं आम्ही इथंच ठेवलं. आणि हे आमचा बेड बेड छोटासा आहे, जागा नव्हती त्याच्यामुळं आम्ही छोटाच बेड घेतलेला आहे, म्हणजे दोन लोकं तरी झोपू शकतात असं. आणि हे आमचं शोकेस, शोकेसमध्ये पण भरपूर असे कपडे वगैरे ठेवलेले आहेत आणि हे बघू शकतात. तर तर चला तर मग आता मी दाखवणार तुम्हाला किचन. तर दोन रूम आहेत, बेडरूम आणि किचन. तर किचन पण आमचं छोटंसं आहे आणि किचनमध्ये कसं आहे की सामान पण आमचं भरपूर नाही, त्याच्यामुळं आमचं सामान वगैरे पण त्याच्यामध्ये बसून गेलं सर्व. तर भाड्याचं घर असल्यामुळं ना तर आम्ही सामान वगैरे पण नाही घेतलेला आणि सामान आहे भरपूर, पण तो गावाला आहेत आमचा. तर हे आमचं किचन. आता तुम्ही तर तुम्ही विचार करणार असाल की ताईच्या घरात तर भांडीच नाही आहेत, तर आम्ही भांडी वगैरे पण नाही घेतलेली, म्हणजे तेवढं आम्हाला लागतील भांडी तर तेवढे आम्ही भांडी इथं घेतलेली. आणि हे आमचं फ्रीज, तर फ्रीज ठेवण्यासाठी पण जागा नव्हती, पण ॲडजस्ट वगैरे केली आम्ही आणि फ्रीज इथं आम्ही ठेवलेलं. म्हणजे म्हणजे एवढेच भांडी आहे आमच्या इथं. आणि तिकडल्या दरवाज्यातून निघलो की इकडल्या दरवाज्यातून बाहेर निघतो, दोन दरवाजे आहे. आणि हे आमचं बाथरूम. तर बाथरूममध्ये ना ड्रम आम्हाला भरून ठेवावं लागतं, कारण की आमच्या दिवशी एक दिवसाआडे दोन दिवसाआडे पाणी येतं, त्याच्यामुळं आम्हाला हे भरून ठेवावं लागतं, म्हणजे दोन दिवस तरी आम्हाला हे पाणी पुरून जातं. तर हे आमची गॅलरी, गॅलरीमध्ये आम्ही वाकई वगैरे गोदडी वगैरे कपडे सर्व असं वाळू वगैरे घालतो, म्हणजे पाऊस आला की मग कपडे वगैरे असे भिजत नाहीत, त्याच्यामुळं आम्ही कपडे जा कपडे ठे टाकण्यासाठी इथं जागा आहेत हे. आणि रिकामे भांडी वगैरे असले तर इथं आम्ही ठेवू शकतो. आणि तिकून निघलं की इकून, तर इकडनं बघू शकतात, मी तिकडनं आली होती न परत इकून निघाली. तर इथं असं आहे की पूर्ण असं बाहेर मोकळं पटांगण आहे आणि मोकळं म्हणजे असं लेकरांना खेळ खेळण्यासाठी असं भरपूर असं हे आहेत बाजूला. तर व्हिडिओ कसं आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.